नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती ना नाशिक या ठिकाणी अवकालेली तीन हजार नऊशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली अकरा हजार चारशे क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर अठराशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे ऐंशी रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोले या ठिकाणी जास्तीत दर एकवीसशे अकरा रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.